दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक काँग्रेस पक्षाचे नेते उद्योगपती सी आर सांगलीकर साहेब, सी आर सांगलीकर फाउंडेशन, मिरज, मिरज मतदारसंघातील तमाम बंधू भगिनी. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील शिवप्रेमी ग्रुप, भैरवनाथ चौक, चंद्रे यांच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त महाआरती आणि मंडळातील सदस्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. या दरम्यान निर्माती अर्चना तेंडुलकर निर्मित अतः अस्ति प्रारंभ या मराठी चित्रपटाचे प्रमोशन करण्यात आले. यावेळी शिवप्रेमी ग्रुपच्या श्रीची महाआरती अभिनेत्री अर्चना तेंडुलकर, जुही पाटील, अभिनेते धनंजय पोलादे, प्रदीप कोरे, दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारे, फोटोग्राफर दिलीप काटे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि गावातील महिलांच्या सहभागाने मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यानंतर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अतः अस्ति प्रारंभ या चित्रपटाच्या कलाकारांचे स्वागत केले. तसेच शिवप्रेमी ग्रुपच्या सदस्यांची शासकीय सेवेत निवड झाल्याबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या सत्कार मूर्तीमध्ये कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षका सौ वैष्णवी सुरेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता पाटील नार्वेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता ओमकार अप्पासो पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक पाटील, रायगडच्या महिला व बालविकास पर्यवेक्षिका करिश्मा खाडे, मुंबई पोलीस विनायक नामदेव पाटील, प्राध्यापक अजय पाटील, आरोग्य सेविका पल्लवी प्रकाश पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सत्कार मूर्ती वैष्णवी पाटील, प्राध्यापक अजय पाटील, ओमकार पाटील यांनी मनोगते व्यक्त केलीत. या सत्कार सोहळ्यानंतर अर्चना तेंडुलकर निर्मित अंतः अस्थिप्रारंभ या मराठी चित्रपटाचे प्रमोशन मंडळाच्या व्यासपीठावर मान्यवरांच्या आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आले आणि पहिल्यांदाच ग्रामीण भागात मराठी चित्रपटाचे प्रमोशन होत असल्याने चंद्रे आणि परिसरातील रसिक प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. चित्रपटाच्या प्रमोशनानंतर कलाकारांनी युवक, महिला आणि ग्रामस्थांशी संवाद साधत हितगुज केले, तर दिग्दर्शकांनी आणि निर्माते यांनी चित्रपटाच्या कथेविषयी माहिती दिली. या कार्यक्रमानंतर कलाकारांच्या सोबत सेल्फी व फोटो घेण्यासाठी युवक व महिला यांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते डी जी पाटील, युवा नेते महेश दादा पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, मंडळाचे अध्यक्ष अजित पाटील, उपाध्यक्ष आदिनाथ गिरीबुवा, सचिव पांडुरंग पाटील, सुनील पाटील, प्रदीप खाडे, उत्तम पाटील, मोहन पाटील, उत्तम गिरीबुवा, प्राध्यापक एन डी पाटील आदी मंडळाचे कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्वागत युवा नेते महेशदादा पाटील यांनी केले. सूत्रसंचालन पत्रकार अविनाश तराळ यांनी केले. आभार सचिन पाटील यांनी मानले.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
चंद्रेकरांच्या नावातच इतका मोठा, चंद्रावरच आम्ही आहोत, इतका मोठा आमच्या गावाच्या नावातच मोठा अभिमान दडलेला आहे. खरं तर शिवप्रेमी ग्रुप म्हणजे आमचा स्वतःचा ग्रुप आहे, कारण भाऊजींच्या माध्यमातून आम्ही या ग्रुपचे सदस्य आहोतच. आणि अठ्ठावीस वर्ष हा ग्रुप एक चांगली परंपरा जोपासतोय. जसं सरांनी आपल्या अँकरिंगमध्ये सांगितलेलं आहे की पाठीवर हात ठेवून लढ म्हणण्यासाठी तो शाबासकीचा हात सगळ्यांना हवा असतो आणि आपल्या गावकऱ्यांनी दिलेला शाबासकीचा हात आपल्या माती मातीशी जोडलेला असतो, त्यामुळे तो खूपच मोठा आणि आशीर्वाद देणारा ठरतो. चांगलं. खरं तर आमच्या गावाला ही परंपरा आहे चांगल्या पद्धतीची शासकीय अधिकारी आज आपण सत्कार केला, पण आज एक वेगळी परंपरा मला इथे दिसली. आज एका फिल्मचं तेंडुलकर मॅडमच्या टीमनी इथं आमचं गाव का श सिलेक्ट केलं ह्याचं मला कारण माहीत नाही, पण मला वाटतं की मॅडम तुमच्या ह्या जे प्रोजेक्ट आहे त्याला आमचा भैरवनाथ नक्की यश देईल आणि आमच्या सगळ्यांच्या गावांच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देते मॅडम आपल्या टीमला आणि आपल्या नक्की आपण याच्यातमध्ये यशस्वी व्हाल. खरं तर या गावच्या मुलांना आणि इथल्या युवकांना मुलींना प्रोत्साहन मिळण्यासाठी हा सत्कार समारंभ आहे आणि तो एका सुनेचा केला म्हणून मी आज शिव आपल्या शिवप्रेमी ग्रुपला माझ्याकडून फार फार आभार व्यक्त करते. दोन हजार चार साली माझे सिलेक्शन झालं होतं आणि या गावाने मला तेव्हापासून जो आशीर्वाद दिला आणि या आशीर्वाद आणि शुभेच्छा माध्यमातूनच मी आज कोल्हापूर जिल्ह्याचं अँटी करप्शन ब्युरो म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं जिल्हा प्रतिनिधित्व आणि जिल्ह्याचा लीडर म्हणून आज मी तुमच्या आशीर्वादाने परत इथे आली आहे. या जिल्ह्यामध्ये काम करेन आणि तुमच्या सगळ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत की या ना गावाचं नाव नक्की म्हणजे जिल्ह्यामध्ये तर चांगलं राहीलच, पण राज्यामध्ये चांगलं करण्याचा मी प्रयत्न करेन आणि मी तुम्हाला आश्वासन देते की या गावाचं नाव नेहमीच चांगल्या पद्धतीने आणि माझ्या माध्यमातून घेतलं जाईल. आणि आपल्या सगळ्यांना ज्या काही मदत हवी असेल आमच्याकडून, कायद्याशी रिलेटेड असेल किंवा या मुलांना शाळेच्या पुढील करिअरच्या दृष्टीनं मार्गदर्शनासाठी मी बांधील आहे हे आश्वासन देऊन मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.
गणपती बाप्पा भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. आणि आज तर काय माझे मान्यवर व्यासपीठावरील आणि माझ्या सुंदर सुंदर ह्या गौराबाई, काय गं बाई, कशा गं बाई नटून थटून आल्यात खरं, मस्त मस्त. आली ग गौराबाई, आली ग गौराबाई गणपतीच्या दारी. बर, आज इथे मॅडमने मला विचारलं होतं की कसं येणं झालं.
मी म्हण म्हटलं आपण कलानगरीतले कलापूरचे एक सुंदर कलाकार आहोत. मी एकोणीसशे नव्वदपासून ह्या क्षेत्रात आहे. मी म्हटलं सगळेजण शहरात करतात, मुंबई करतात, पुण्यात प्रमोशन करतात, पण नाही, आपण आता चालू करायचं ते गावागावातून कलाकार घडतो. हा गावागावातून कलाकार घडतो. आणि तुमच्या ह्या चंद्रे गावातनं तरी चंद्रासारखे सुंदर सुंदर एवढे व्यासपीठावरती आणि खूप मोठे इंजिनिअरिंग आणखीन तुमचे प्राध्यापक इथे होत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एवढ्या ह्याच्यात नक्कीच छान कलाकार असणारच आणि असायलाच पाहिजे. सो येणाऱ्या माझ्या पुढच्या ज्या माझे चित्रपट आहेत त्याच्यामध्ये नक्की चंद्रे गावाचा कलाकार उठून दिसावा आणि यावा ही माझी खूप खूप मनापासून इच्छा आहे. म्हणून मी आपल्या अंतःअस्थिप्रारंभ या मराठी चित्रपटाचं जे प्रमोशन आहे ते आपल्याकडून आपल्या भैरवनाथाच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणातून निघालेलं आहे. आणि ह्याचे सर्वे सर्व सगळे तुमचे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.